आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 18वा. ऑक्टोबर 1973मध्ये प्रकृती अतिशय बिघडली. नवरात्र होतं. त्यावेळी त्यांचे निकटवर्ती बाम परांजपे यांनासुद्धा प्रवेश बंद झाला. त्यानंतर अखेरपर्यंत 4-6 वेळेला खोलीत जाऊन दर्शन घेता आलं. एरवी फक्त दारातूनच दर्शन. यापुढे काही ठराविक व्यक्तींनाच सेवेकरिता आवश्यक म्हणून परवानगी होती. 20 जानेवारी 1974 ते 7 मार्च 1974 या काळात काही विशिष्ट विषयांवर त्यांचं चिंतन झाले. अशा 12 विषयांवर त्यांचं चिंतन झालं. त्यांनी कोणत्या दिवशी कोणत्या विषयावर चिंतन केलं ते फक्त संदर्भापुरत्या काव्यपंक्तीत नमूद करून ठेवलं गेलं. त्यांनी काय चिंतन केलं ते समजण्याला मार्ग नाही. 1934च्या आजारातही 20 ऑक्टोबर 1934पासून 25 डिसेंबर 1934पर्यंत अनेक विषयांवर त्यांनी चिंतन केलं. ही माहिती देवाचियेद्वारी या स्मरणिकेत म्हणजे 1978 साली आली आहे. ग्रंथविस्तार टाळण्यासाठी इथं फक्त उल्लेख केला आहे. चिंतन चिंता दूर करणारं असावं. चांगल्या गोष्टीचं श्रवण, मनन आणि निदिध्यास हा नेहमीच प्रगतीकडे नेतो, याचं हे लोकशिक्षणच आहे. आपुले मरण पाहिले म्या डोळा. स्वामींना आपलं अवतार कार्य संपत आल्याचं तीव्रतेनं जाणवलं होतं. तो जाहला सोहळा आनंदाचा. अशा स्थितीत त्यांनी निर्वानिर्वीची भाषा सुरू केली. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, अहो आजकालचे नहोच आम्ही, माऊलीनेच आम्हाला इथं पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेनं पुरं झालं, आता आम्हाला नाही कुठं जायचं, इथंच आनंदात राहायचं. आणि माऊलीनंच अन्यत्र पाठवलं आणि तिथं अवतीर्ण व्हावं लागलं तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच.
निर्याणापूर्वी सुमारे वर्षभर ठराविक 8-10 लोकांखेरीज कुणालाही खोलीत प्रवेश नव्हता. भाऊ देसाई तर हंगामात आंब्यांच्या सीझनमध्ये पुण्याला जायचे. तिथं धंदा मोठा असल्यानं तशी निकड असावयाची. परंतु ह्या वर्षी ते पुण्याला गेले नाहीत. स्वामींच्या सेवेचा खरा स्वहिताचा धंदा त्यांनी ह्या काळात केला. ज्यांना खोलीत प्रवेश नव्हता असे सेवकही जमेल ती सेवा निष्ठेनं करीत असत. मुख्यतः खरी सेवा कोणती आणि कशी? स्वामींची या मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा, येर ते पांडवा वाणिज्य करणे. अशा सेवक वर्गाची हर एक प्रकारची काळजी स्वामी घेतच असत. कुणाची आर्थिक अडचण असली तर तिचाही विचार केला जाई. पैकी भागीरथी पानगले मोलकरीण हिच्या अंत्यविधीसाठी 100 रुपये स्वामींनी 1973मध्ये देऊन ठेवलेले आहेत. तसंच तात्या पाथरे यांच्यासाठीही काही व्यवस्था सांगून ठेवली आहे. त्याचप्रमाणे अन्य काही सेवकांसाठी व्यवस्था सांगून ठेवलेली आहे. समस्त सेवापरायण मंडळींसाठी स्वतःच्या स्वाक्षरीचा स्वामींनी अत्यंत महत्त्वाचा अभिप्राययुक्त कागद दिला. त्यातील मजकूर असा: माझ्या क्षीण प्रकृतीचे निमित्त करून ईश्वराने जणू तुम्हा सर्वांची गुरुसेवा कसोटीला लावली. तुम्ही त्या कसोटीला पूर्णपणे उतरला आहात. मी तृप्त आहे, समाधानी आहे. 7 फेब्रुवारी 1974. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.